नमस्कार, Marathi Kayda चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला अनेक वेळा वाटत असतं की नक्की आपल्या केसचा नंबर काय पडतो, आपल्या केसचा टाईप काय असतो, किंवा फॅमिली कोर्टात केस दाखल केली तर त्याला काय म्हटलं जातं, कोणत्या खाली आपण ते दाखल करतो, किंवा काय सेक्शनने म्हणा, किंवा काय RCS number, marriage petition, petition A, petition B, नक्की काय असतं. कारण की आपल्यालाही कळत नाही की आपल्या वकिलांनी काय दाखल केलंय. तर ते जाणून घेणं किंवा ते माहिती असणं हा जसा तुमचा अधिकार आहे, तसं त्याची माहिती ठेवणं हे तुमचं काम आहे. त्यामुळे ही माहिती देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओला आज आपण सुरुवात करूया. त्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्या सर्वांकडे विनंती करतो की आपला चॅनल Marathi Kayda हा पती पत्नीच्या केसेसमध्ये स्पेशली आणि इतर तुमच्यावर काही अन्याय होत असतील, पोलिसांतर्फे असेल, ब्युरोक्रेसीतर्फे असेल, प्रशासनातर्फे असेल, त्याबद्दलही वेळोवेळी आवाज उठवत आलेला आहे. आणि अनेक केसेसमध्ये आपण तुम्हाला न्याय मिळवून दिलेला आहे किंवा न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा आजही आपण तो प्रयत्न करतोय. मग ह्या चॅनलला बघत असताना तुमचं सबस्क्राईब करणं तुमचं काम आहे, तेवढ्यात तुम्ही कमी पडू नका. व्हिडिओमध्ये आणि नॉलेजमध्ये मी कमी पडणार नाही. बाकी तुम्हाला माझ्याशी संपर्क करायचा असल्यावर बुधवारी आपण Navi Mumbai त भेटतो, गुरुवारी आपण Pune मध्ये भेटतो. पण आपला मेन उद्देश काय आहे की तुमचे छोटे मोठे जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुमच्या या व्हिडिओमध्येच क्लिअर व्हाव्या किंवा तुम्हाला माझ्याकडे न येता देखील तुमचं तुमचं काम करता यावं. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यावेळेस आपण घटस्फोटाची केस दाखल करतो त्यावेळेस ती आपण मोस्टली हिंदू विवाह कायद्यामध्ये करतो, कारण की बाकी स्पेशल मॅरेज ॲक्ट आहेत, ख्रिश्चन लॉ आहे व बाकी अनेक वेगवेगळे कायदे आहेत, त्यामध्येही आपण वेगवेगळ्या तऱ्हेने दाखल करत असतो. परंतु आज आपण बोलणार आहे हिंदू मॅरेज ॲक्टबद्दल. तर हिंदू मॅरेज ॲक्टमध्ये दाखल करत असताना जर आपण हिंदू मॅरेज ॲक्टमध्ये दाखल करत असताना आपण ती केस कुठे दाखल करू शकता? आता समजा घटस्फोटाची केस आहे, पती पत्नीच्या वादामध्ये आहे, कुठं केस दाखल करणार ती? तर या तीन भागापैकी आपण कुठेही ती केस दाखल करू शकता. फर्स्ट, जिथं तुमचं लग्न झालेलं आहे तिथे. आपण आता Pune चं उदाहरण धरूया. तर Pune मध्ये आपलं लग्न झालंय, Pune मध्ये आपण दाखल करू शकता. त्यानंतर तुम्ही दोघं राहायला गेला Mumbai त आणि शेवटचं तुमचं भांडण कडाक्याचं उडलं आणि तिथून तुम्ही विभक्त झाला, म्हणजे शेवटचं एकत्र तुम्ही कुठं लोकं राहिला? Mumbai त. मग तुम्ही Mumbai त पण दाखल करू शकता. बुलढाण्यात राहिला असेल बुलढाण्यात दाखल करा, चाळीसगाव, जळगाव, जे कुठं कुठं तुम्ही राहिला असेल, सांगली, सातारा, कोल्हापूर वगैरे वगैरे, सोलापूर, कुठं तुम्ही शेवटचं राहिला असेल तिथं तुम्ही दाखल करू शकता. लग्न कुठं झालं होतं? Pune त. परंतु जिथंही तुम्ही शेवटचं राहिलाय त्या कोर्टात देखील तुम्ही ही केस दाखल करू शकता. आणि मग नेहमीप्रमाणे स्त्रियांच्या बाजूने तिसरा मुद्दा की जिथं स्त्री राहते तिथं कुठंही दाखल करू शकता. तर मग तुम्ही समजा जिथं लग्न झालंय तिथं दाखल केलं आणि त्या स्त्रीला वाटलं की आपल्यापासून हे ठिकाण लांब आहे, तर ती कोर्टामध्ये MCA application करते आणि ट्रान्सफर करून घेते. त्यावेळेस आपण ट्रान्सफर करून घेताना आपण काय काळजी घेतली पाहिजे ते वेगळ्या सविस्तर बाबतीत लढू, परंतु त्याचाही आम्ही चांगलाच फायदा केससाठी करून घेतलेला आहे की ज्यामुळे 10-4 वर्ष चालणारी केस एका वर्षात संपवण्याचे आदेश आम्ही हायकोर्टातून घेतलेले आहेत. त्यामुळं हायकोर्टात जाण्याचं बुमरँग पण आपण केलेलं आहे. तर ह्या व्हिडिओ आहे की कुठं दाखल करू शकता, तर हे आता आपल्याला कळालेलं आहे की जिथं लग्न झालं तिथं, जिथं आपण शेवटचे एकत्र राहिला तिथं, किंवा जिथं पत्नी राहते तिथे. आता ही केस दाखल करीत असताना शहराचे जे काही भाग असतात तिथे तुम्हाला Family court आहेत आणि त्या फॅमिली कोर्टात तुमची केस तुमची दाखल होऊ शकते. स्पेशल कोर्ट असतात. मग तिथं तुमच्या केसेसला वेगवेगळे नंबर पडतात आणि मग तुम्हाला समन्स जेव्हा येतं किंवा मेसेज जेव्हा येतो त्यावेळी तुम्हाला कळतच नाही की तुमच्या पतीने किंवा पत्नीने कोणती केस दाखल केली. तर ते कळावं म्हणून आजचा छोटासा एक आपण प्रयत्न करू, ते मी तुम्हाला वाचूनच सांगतो म्हणजे कळेल. पिटिशन ए पहिली केस असते. पिटिशन ए कशासाठी असते, तर घटस्फोट असेल किंवा नांदायला न्यायची असेल या अशा गोष्टींसाठी पिटिशन ए केस असते. किंवा व्यवहार रद्द करायची असेल, फसवणूक केली असेल, एक वर्षाच्या आत कळलं असेल तर त्याला पिटिशन ए म्हणतात. फॅमिली कोर्टाबद्दल बोलतोय मी. त्यानंतर पिटिशन बी, एखादा स्टे असेल, डिक्लेरेशन असेल, इंजेक्शन असेल किंवा आपल्याला एखादा स्टे घ्यायचा आहे, एखादी गोष्ट जाहीर करून घ्यायची, तर त्यासाठी असते पिटिशन बी. पिटिशन सी ही ॲडॉप्शन केसमध्ये असते, ॲडॉप्शन्स, मेंटेनन्स या केसमध्ये असते, त्याला म्हणतात पिटिशन सी. त्यानंतर पिटिशन डी ही तुमच्या लहान मुलांच्या कस्टडीबद्दल असते, लहान मुलांच्या कस्टडी, चाइल्ड कस्टडीबद्दल असते. त्यानंतर पिटिशन ई येते, जे 125च्या ज्या केसेस असतात त्याला पिटिशन ई म्हटलं जातं, लक्षात ठेवा. म्हणजे पोटगी, जे नांदवत नाही म्हणून पोटगी, नांदत नाही म्हणून पोटगी, ते 125 जे आहे जुने 144 आत्ताचं, त्याला पिटिशन ई मध्ये जातं. त्यानंतर पिटिशन एफ म्हणजे काय, सहमतीने घटस्फोट. मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी, लग्नासाठीच नाही तर लग्न तोडण्यासाठी सुद्धा पिटिशन एफ. बहुतेक फेल मॅरेजसाठी त्याला एफ दिलाय की काय अशी शंका वाटते. त्यानंतर पिटिशन RD म्हणजे काय, रिकव्हरी असेल मेंटेनन्समधली झालेली, त्या गोष्टींसाठी पिटिशन RD. त्यानंतर पिटिशन ER परत तेच मेंटेनन्समधल्या गोष्टींसाठी आहे, पण बाकीच्या गोष्टी लक्षात नाही ठेवल्या तरी ए म्हणजे Divorce, ॲन्युअलमेंट किंवा लग्न नांदायला येणे, आणि पिटिशन एफ म्हणजे म्युच्युअल, या दोन गोष्टी मात्र तुम्ही कायम लक्षात ठेवा. आता हीच जर केस समजा तुम्ही शहराच्या हद्दीत किंवा शहरात राहत नाहीये तर मग तुम्हाला कुठं करावे लागते, तुमच्या माहितीसाठी म्हणतो की जिल्हा न्यायालय, परंतु त्याला खरं काय म्हटलं जातं, वरिष्ठ न्यायालय, सिनियर डिव्हिजन किंवा सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर असं म्हटलं जातं. आता अनेक ठिकाणी 3-4 तालुक्यांसाठी, 2-3 तालुक्यांसाठी मिळून एक जिल्हा कोर्ट दिलेला आहे. एका जिल्ह्यात 3-4 सिनियर जिल्हा कोर्ट आलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी पुण्यातले बारामतीत राहताय म्हणून तुम्हाला पुण्यात जावं लागणार नाही, बारामतीमध्ये पण आहे. जुन्नरला राहताय जुन्नरमध्ये पण आहे, खेडला राहताय खेडमध्ये पण आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. Mumbai मध्ये राहताय बेलापूरला आहे, पनवेलला आहे, असे वेगवेगळी उदाहरणं तिथं असतात. जिल्ह्याच्या ठिकाणी आता जायची गरज राहिलेली नाही. जिथं सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन आहे तिथं तुम्ही दाखल करू शकता. मग अशा ठिकाणी जेव्हा आपण दाखल करता तेव्हा त्या केसला म्हटलं जातं HMP, कारण की हिंदू मॅरेज ॲक्टने केले ना तुम्ही, म्हणून HMP, Hindu marriage petition. तर मित्रांनो, आणि तिथं मग तुम्ही जर पोटगीच्या केसेस केल्या असतील तर त्या क्रिमिनल MA म्हणून म्हणतात. म्हणजे काय? क्रिमिनल मिसलेनियस ॲप्लिकेशन, क्रिमिनल किरकोळ अर्ज. क्रिमिनल का म्हटलंय तर त्या हे जे असतं आपलं DV case असते, डोमेस्टिक व्हायलन्सची केस असते किंवा 125ची असते, त्या हा क्रिमिनल लॉप्रमाणे चालतात, त्यात अटक होत नाही, परंतु आपल्याला नीट चालवावी लागते, त्या केसमध्ये जावं लागत नाही, परंतु ती क्रिमिनल असल्यामुळं त्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर ह्या अशा अनेक मित्रांनो गोष्टी आहेत की त्या तुम्हाला माहिती पाहिजेत, आणि ज्या तुम्हाला माहिती नसल्या तर मग तुमच्या टाय टाय फिश होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ आजचा आपला, ज्यामुळे तुम्हाला कळेल की तुमच्यावर होणारी केस किंवा तुम्ही दाखल केलेली केस याला नक्की काय नंबर पडलाय, याला नक्की काय नंबर पडायला पाहिजे होता किंवा यातून तुम्हाला काय मिळू शकतं. तर मित्रांनो, अनेक वेळा समन्स आल्यावर तुम्हाला कळत नाही की नक्की ही केस कोणती झाली, तर त्याबद्दल हा व्हिडिओ तुम्हाला सहकार्य करेल. आज एक कमेंट आली होती की सर पिटिशन एची केस केलेली आहे, आता कोणती केस केलेली आहे तेच कळत नाहीये. तर मित्रांनो, आता ह्या व्हिडिओमधून तुमचा हाही प्रसंग जाईल. दुसरा एक वेगळा सल्ला तुम्हाला देतो मी मित्रांनो, की ज्यावेळेस तुम्हाला एखादी समन्स येईल केसचं, किंवा ज्यावेळेस तुम्हाला मेसेज येईल केसचा, किंवा तुम्हाला शोध मोहीम करणाऱ्या माणसांना लवकर कळतं की बाबा आपल्या विरुद्ध केस केली ई कोर्ट ॲप्लिकेशनमध्ये जाऊन, तर मग तुम्ही काय करणार, त्या स्थानिक न्यायालयातल्या तिथल्या वकिलांशी किंवा तुमच्या वकिलांशी संपर्क करून काय केस केली हे आधीच काढून घ्या. समन्स येईल तेव्हा येईल. त्यामुळे तुम्ही त्या केसमध्ये काय राहता, अलर्ट राहता. तुम्ही काय होता त्या केसमध्ये एक पाऊल पुढे जाता. तर मित्रांनो, अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे उपाय आहेत जे तुम्ही करू शकता. आम्ही काय करतो, केसमधून येतं कधी कधी, तर आम्ही त्याचं केसचं प्रत्येक केसचं इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट काढतो. इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट म्हणजे काय, हे प्रत्येकाने काढावं असं काही नाही, परंतु मला असं वाटतं की इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट घेतल्याशिवाय आपण एखादी केस घेतोय तर त्या क्लायंटवर अन्याय करतोय. केस येते म्हणून घ्यायची नसती, केस करायला माणूस आलाय म्हणून लगेच केस करायची नसते. त्याची केस केल्यावर 2 वर्षांनी त्याला काय प्रॉफिट होणार आहे, लॉस होणार आहे, या गोष्टीचा अभ्यास करून त्या गोष्टी पारदर्शकपणे क्लायंटला सांगून नंतरच ती केस करावी असं माझं मत आहे.
आणि मग एखादी मधली Case घेताना त्या केसमध्ये नक्की काय काय घडले, क्लायंट म्हणतोय तेच घडले, समोर दिसतंय तेच घडले का आणखीन काही बघणं आवश्यक आहे, आणखीन काही त्याची पाहणी करणं आवश्यक आहे, सर्च रिपोर्ट घेणं आवश्यक आहे. तर त्या गोष्टी मित्रांनो करणं आवश्यक असतं. त्यासाठी आम्ही इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट काढतो आणि आपल्याकडे क्लायंट येण्याच्या पूर्वी दाखल झालेल्या तारखेपासून आज तागायत काय काय झाले याचा आम्ही स्टडी करतो आणि मग तो स्टडी आमच्या क्लायंट समोर मांडतो. आणि तुमची मित्र आता ह्या ह्या स्टेजला Case आहे तर मग तुम्हाला आता काय करावं लागेल याच्या बाबतीत आम्ही त्यांना क्लिअरिटी देतो. आणि त्यामुळं काय होतं की मग त्यांची Case जेव्हा आमच्याकडे येते ती Case आपण त्या कालावधीपासून चालवायला सुरू करतो. नाहीतर अनेक वेळा असं होतं की मागचा फेला होय तर रायता आणि तो आपल्या बिर्याणीवर पडतो आणि मग तुम्हीच बिर्याणी नीट नाही केली असं लोकांना म्हणायला वाव मिळतो. त्यामुळं आपण आपल्या फर्मचं, आपण आपल्या वकिलीचं नाव जपण्यासाठी माझं असं म्हणणं आहे की इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट केल्याशिवाय कोणीच Case घेऊ नये. तर असे हे वेगवेगळ्या कोर्टातल्या गोष्टींची माहिती देणारा आजचा व्हिडिओ होता, ज्यामधून तुमच्यावर Case झाली तर तुम्ही काय कराल, तुमच्यावर Case झाली तर काय ओळखाल, तुमच्या केसला नक्की काय म्हटलं जातं, काय संबोधलं जातं, petition A, petition B, petition C, petition D, petition E, petition ER, HMP, Hindu marriage petition, criminal MA, नक्की यामधलं तुमच्या केसला काय काय म्हटलं जातं हे सांगणारा, हे तुम्हाला बहुतांशी क्लिअर करणारा आजचा व्हिडिओ होता. मित्रांनो, मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर हा व्हिडिओ सर्वांच्या ज्ञानात भर पाडावी म्हणून शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मला आपली रजा द्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.